News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नांदेड जिल्ह्यात जाणवलेल्या भूकंपाच्या सौम्य धक्क्याबाबत नागरिकांनी घाबरून न जाण्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय आवाहन. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहर आणि नांदेडमधील सर्वच तालुक्यातून सकाळी सव्वा सात वाजता भूकंपाचे धक्के जाणवले असून या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर चार पूर्णांक पाच नोंदवण्यात आलेली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा गावात असून नांदेड आणि परभणी जिल्ह्यात या भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती नियंत्रण कक्षास प्राप्त झालेली आहे. नांदेड जिल्ह्यात जाणवलेले धक्के सौम्य स्वरूपाचे असून कुठेही नुकसान झालेले नाही. तरी नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे. तसेच गावात ज्या लोकांच्या घराचं छत पत्र्याचं आहे त्यांनी पत्र्यावर आधारासाठी दगड ठेवले आहेत, त्यांनी त्वरित दगड काढून घ्यावेत असं आवाहन जिल्हाधिकारी नांदेड अभिजित राऊत यांनी केलं आहे.
आज सकाळी सात ते सव्वा सातच्या दरम्यानमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये केंद्रबिंदू असणारा एक भूकंपाचा धक्का आपल्या नांदेड शहरामध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये सुद्धा जाणवला. याची रिक्टर स्केलवर तीव्रता चार पूर्णांक पाच एवढी होती. याचा अर्थ की हा अतिसौम्य या प्रकारामध्ये गणला जाणारा होता. रिक्टर स्केलमध्ये त्याची गणना होते. या अनुषंगानं आपण वारंवार सर्वांना सावधतेच्या सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः भूकंप आल्यावर काय करावं याची नियमावली सुद्धा आपण जाहीर केलेली आहे. आणि या विषयानं अधिक अभ्यास करण्यासाठी आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील भूगर्भशास्त्र विभागाची टीम आणि त्याचबरोबर नॅशनल सेस्मॉलॉजी सेंटरची टीम यांना सुद्धा आपण पूर्ण माहिती कळवलेली आहे. तरी माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आपण घाबरून जाऊ नका. हा अतिशय सौम्य धक्का होता आणि साधारणतः या पावसाळ्याच्या सीझनमध्ये ज्या भूगर्भातल्या हालचाली असतात, विशेषतः पाणी जेव्हा भूगर्भात जातं त्यावेळेस ज्या हालचाली होतात त्यामुळे अशा प्रकारच्या काही प्लेट मुवमेंट्स होतात आणि त्यामुळे असे अतिसौम्य किंवा सौम्य धक्के हे आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र यामध्ये घाबरण्यासारखी अशी फार काही दुसरी गोष्ट नाही. आपल्या जिल्ह्यात कुठल्याही प्रकारचं नुकसान या भूकंपाच्या धक्क्यामुळे झालेलं नाही.